कसे काय मंडळी, चला तर आज बनवायची आहे ओल्या नारळाची बर्फी. एक अख्खा ओला नारळ घ्यायचा बरं का. त्याच्यावरचं जे आहे ना ते सगळं काढून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर काढा, नाही तर राहू द्या तसंच. सगळं खिसून घ्यायचं. खिसायचं नसेल तर मिक्सरला मस्त बारीक करून घ्या. ते बारीक झाल्याच्यानंतर कढई तापली, थोडंसं तूप घालून घ्यायचं. सग दहा ते पंधरा मिनटं मस्त परतून घ्यायचं बरं का. ते परतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. साखर आणि त्या पाण्यामध्ये मस्त शिजतं. तुम्हाला दूध पावडर पण घालू शकता, पण मी काही घातलं नव्हतं. वेलची पूड घालायची. गोळा जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत समजायचं की झालेलं नाही आहे. गोळा तयार झाला की समजायचं आपलं बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. मस्त प्लेटला तूप लावून घ्यायचं, सगळी थापून घ्यायची बरं का. गरम असतानाच त्याला ना चिरा पाडून घ्यायच्या, नंतर पडत नाही. मी तसंच केलं, नंतर पाडल्या पण त्या काही पडल्या नाही. खूप दाब द्यावा लागला तेव्हा त्या पडलेल्या आहेत. अशा पद्धतीने बर्फी तयार झालेली आहे. पाच ते दहा मिनटात तर लगेच त्याला ते कडक पण होऊन जाते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही ना थोडासा खायचा सोडा नक्की वापरा, एकदा नक्की ट्राय करा बरं का. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.